छगन भुजबळ यांची येवला संपर्क कार्यालय येथे पत्रकारांशी विविध प्रश्नांवर चर्चा. बघूया सविस्तर वृत्त.
आव्हाड म्हणतात. या सगळ्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना काळजी वाटते, मग तुमच्याच पक्षातील लोकांना नेमकं असं का वाटतंय की भुजबळांना मंत्रिपद नको?
वाटत असेल त्यांना की हे लढवय्ये वगैरे आता काय कामाचे आहेत, एक्केचाळीस निवडून आले, आता काय करायचं आहे, लढवायचं आता काय काम नाही. बरोबर आहे ना, आता संपलं ना, आता विषय संपला.
साहेब, ओबीसी नेता म्हटलं
नाराजी तुमची तुमची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न होतोय अशा देखील बातम्या येतात. तुमच्याकडनं डोर्स ओपन आहेत का नेत्यांसाठी, चर्चेसाठी, डिस्कशनसाठी?
माझं कोणाशी चर्चा नाही, चर्चा ते समीर भाऊशी करतायत. पण मी तुम्हाला एक सांगतो, काय मला मंत्रिपद मिळालं की नाही हा महत्त्वाचा मुद्दाच नाही आहे. ज्या पद्धतीची वागणूक तुम्ही देत आहात काय हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या पक्षामध्ये आपल्या मानसन्मानाची फक्त खुर्चीत बसवलं तिकडे आणून म्हणजे काय मानसन्मान झाला. निर्णय प्रक्रिया ज्याला आपण म्हणतो, डिसिजन मेकिंग बॉडी ज्याला म्हणतो, ती ह्या तिघांचीच चालते. आम्हाला पत्ताच लागत नाही शेवटपर्यंत, फक्त आम्ही त्यांची ऑर्डर ऐकायची. मला असं वाटतं की बस ठीक आहे, आता आपण आपल्या आपल्या मतदार मतदारसंघाचं काम करावं.
साहेब,
सांगताय अं, काही हा इशारा सं-
मी राष्ट्रवादीने सगळ्या पक्षामध्ये आतापर्यंत होतो, त्या प्रत्येक पक्षामध्ये मला मान मिळत होता, सन्मानाची वागणूक मिळत होती आणि मी काय जीव धोक्यात घालून लढत होतो त्यांच्यासाठी. मान असाच मिळत नाही, त्याच्यासाठी पक्षात काम करावं लागतं, पक्ष वाढवावा लागतो. काय त्यासाठी जर तू इतिहास बघितलं माझा तर तुझ्या लक्षात येईल.
हे कुठेतरी स्वगृही परतण्याची.
आणि आता सुद्धा जे आहे, हा मध्ये जो आहे एक वर्ष जो आहे जो लढा चालला होता तो एक हातीच लढलो मी, माहिती आहे तुम्हाला. बीडची घरं जाळण्यापासून जो लढा सुरू झाला होता त्याच्याविरुद्ध आवाज उठवण्याचा, आपण काय पाहिलं, एक हाती लढलो. परंतु त्यावेळेला अशी काही लढाई चांगली लढलो तर मला चांगलं काहीतरी बक्षीस मिळायचं. आता सुद्धा एक वेगळं बक्षीस मला मिळालेलं आहे.
साहेब, तुमची पक्षातले
पण होतो बदल होतो, मोठी मोठी माणसं तयार होतात, चांगली माणसं तयार होतात,
सर, या साहेब या
विरोध
आपण मागे पडतो.
राष्ट्रवादीमध्ये
नवीन नेतृत्व तयार करण्याची सुरू आहे.
माझ्या शुभेच्छा आहेत ना. काय नवीन नेतृत्व तयार करणार करा, तुम्ही नवीन नेतृत्व तयार करा. जे आहेत ते मागच्या वर्षामध्ये किती वेळा ओबीसी बद्दल बोलले त्याचाही अभ्यास करा.
सर, शेवटचा प्रश्न.
की पवार साहेबांच्या बाजूला तुमची खुर्ची असायची, तुम्हाला पवार साहेबांनंतर मानाचं स्थान दिलं जात होतं.
ते तर खरं आहे ना, सुप्रियाताई बोलल्या ते खरं आहे. कारण ते तुम्ही तुमचे जर जुने जे रेकॉर्ड काढून पाहिले तर तुम्हाला दिसून येईल की पवार साहेबांच्या बाजूला माझी खुर्ची असेल. एवढंच नाही तर पवार साहेबांचं शेवटचं भाषण त्याच्या अगोदरचं माझं भाषण असायचं.
महाराष्ट्रातून कार्यकर्ते येत आहेत, ते अपेक्षा व्यक्त करतायत काहीतरी निर्णय आणि भूमिका घ्या, त्यांच्यासाठी काही निर्णय आणि भूमिका घेतली
होय, आता जसं सांगितलं आमच्या इथल्या कार्यकर्त्याने, साहेब तुम्ही जो निर्णय घ्याल त्याच्या पाठीवर शंभर टक्के आम्ही उभे आहोत. नाशिकला कार्यकर्त्यांना सांगितलं तेच. उद्या आता परत आमचे जे समता परिषदेचे आणि इतर सुद्धा लोक येणार आहेत, लीडर्स येणार आहेत, काय काय सांगतात ते ऐकणार आहेत मी. कारण सगळ्यांना जो काही शॉक बसलेला आहे किंवा वाईट वाटलेला आहे, तर जे काय झालं ते मला परत परत सांगावं लागणार आहे. त्यातून काय त्यांचं म्हणणं ते ऐकावं लागेल. मग बघू काय करायचं. पण मतदारसंघात जे आहे सेवा करणार.
इतर पक्षात सांगितलं की यांचं घेऊ नका आणि आपलं घेण्याचं सांगताना सुद्धा नाव वगळण्यात आलं, काय कारण असू शकतं तर?
मला नाही माहिती, त्यांना विचारा.
दादाचा वादा अडचणीचा ठरलाय आपल्याला.
हा, आता तो माझ्या मला किती अडचणी ठरतोय आणि राज्यातील लोकांना इतरांना किती अडचणी ठरतो ते आता आज काय सांगणार आपण.
आजपर्यंत आपण शरद पवारांबरोबर होता, कधीही आतापर्यंत असा
करण्यासाठी आग्रही होते.
खरं आहे काय? मला स्वतः जे आहे यांनी सुद्धा सांगितलं, कोणी बावनकुळे जे अध्यक्ष आहेत, प्रांताध्यक्ष बीजेपी, शेवटपर्यंत जे आहे फडणवीस साहेब तुमच्या नावाचा आग्रह धरून होता की त्यांना तुम्ही गाळू नका, त्यांचं नाव घ्या. शेवटपर्यंत त्यांनी पूर्ण ताकद. ठीक आहे, नाही
वगळलं नाही, परंतु आता ही सुरुवात राज्यसभेलाही झाली, आता देखील झाली, काय सांगाल?
ते काय सांगायचं सांगितलं. म्हणजे मला एवढंच माहिती आहे की अठ्ठ्याहत्तर सालामध्ये ज्यावेळेला मी शिवसेनेचा नेता झालो महानगरपालिकेतला, तेव्हापासून शिवसेनेच्या सर्व निर्णय प्रक्रियेमध्ये माझा प्रमुख हिस्सा असायचा. त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये आलो, काँग्रेसमध्ये सरकार गेलो तर मला विरोधी पक्षनेता केलं विश्वासानं, आणि मी विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेता झालो. सी डब्ल्यू सी मेंबर होतो मी.
आणि नंतर पवार साहेबांबरोबर काँग्रेसमधून जेव्हा वेगळं झालं त्यावेळेस सुद्धा पवार साहेबांनी विचारून सगळं केलं की आपण हे करूया. जी पहिलं जे वाटप जे झालं ते सुद्धा माझ्या बंगल्यातच झालं ना, एटीएनच्या विरोधी पक्षनेत्याच्या बंगल्यात. पुन्हा घ्या वेगवेगळे जे कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा आणखीन कोणाचे पक्ष असतील, इतर कोण शेका पक्ष असेल, रिपब्लिकन पक्ष असेल, कुणाला काय तिकीटं द्यायचे सगळं माझ्या बंगल्यावर माझ्यासमोरच ठरलं. काय त्याच्यानंतर सुद्धा ते विचारात घेतच होते, निर्णय काही घेत असेल पण विचार विमर्श होत होता.
दिले आणि ते शब्द अजितदादांनी काही लोकांना शब्द दिले मंत्रिपदासाठी आणि ते शब्द पाळण्यासाठी माझ्यावर तुमच्यावर असा अन्याय झाला असं
काय दिले काय ते बरोबर आहे ना, हे खरं आहे, हे खरं आहे ना.
एकूणच आपण असं म्हटलं की पक्ष
क्वेश्चन जे आहेत ना त्याला मी उत्तर देत नाही.
कालपासून असं म्हटलं जातं का अजित पवार पण विधान भवन विधानसभेत आलेले नाही अधिवेशनामध्ये आणि कोणी प्रतिक्रिया देईल तर नाही याविषयी तर काही चर्चा होती का आपल्या याविषयी?
ते त्यांना त्यांना मला काय, मी तर इथे इथे सातशे कि किलोमीटर लांब आहे, ते का आले नाहीत काय ते त्यांना विचारा ना तिकडं, मला काय माहिती.
याविषयी काही चर्चा होती का आपल्याशी त्यांचे वरिष्ठ?
अहो मी तुम्हाला सांगितलं ना, मागच्या आठ दिवसात काही चर्चा नाही.
साहेब,
चर्चा असायला पाहिजे. बीजेपीची सुद्धा लिस्ट फार दिल्लीपर्यंत जाते, चर्चा होते आहे. पवार साहेबांना सुद्धा काय करायचं असेल तर थोडीफार चर्चा करतात. इथे फक्त काय कोणाला काय माहितीच नाही शेवटच्या क्षणापर्यंत. फक्त अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि तटकरे हे तिघेच. म्हणजे चर्चेमध्ये किंवा ज्याला डिसिजन मेकिंग म्हणतो त्याच्यामध्ये आमचा सहभाग शून्य. कोणाला तिकीट द्यायचं आमदाराचं आम्हाला माहीत नाही. खासदार तिकीट
येवल्यात आला, कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या, काय कार्यकर्त्यांच्या भावना?
कार्यकर्त्यांच्या, मी अगोदर नाशिकला काही कार्यकर्त्यांना भेटलो, इथे आता आज लासलगाव येवला मतदारसंघातील सगळे प्रमुख कार्यकर्ते, सर्व समाजाचे, सर्व धर्माचे सगळे माझे कार्यकर्ते आले होते. आणि उद्यासुद्धा जे आहे ते जेजूरकर लॉन्समध्ये जे आहे राज्यातले सगळे काही पुढारी आणि काही कार्यकर्ते येणार आहेत. मी त्यांना फक्त जे काही झालं, कारण लोकांना संभ्रम आहे की बा कोण काय बोलतं, कोण काय बोलतं, कोण म्हणतं हे झालं, कोण म्हणतं ते झालं, तर ते स्वतः पण त्यांना सांगावं, कारण त्यांच्यामुळे मी निवडून आलो. त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये लासलगाव येवला मतदारसंघातील सर्व धर्मीय, सर्व जातीय लोकांनी माझी पाठराखण केली. त्यामुळे अतिशय अडचणीच्या परिस्थितीत मी निवडून आलो. त्या लोकांना विश्वासात घेणं आणि नक्की काय झालं हे त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. कारण नाही म्हटलं तरी टी व्हीला आणि त्या मोबाईलच्या त्या याच्यावर उलटसुलट बातम्या येतात, तर नक्की माझ्या कार्यकर्त्यांना समजलं पाहिजे की काय झालं. तर मी तो सगळा इतिहास जो आहे सांगितलं की पूर्वी काय झालं, आता काय झालं, मागच्या चार सहा महिन्यात काय झालं, मागच्या आठ दहा दिवसात काय झालं, हे सगळं त्यांना सांगितलं. आणि त्यांनी मला सांगितलं साहेब की तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाच्या पाठीमागे आम्ही सगळे खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि तुमच्याबरोबर आम्ही निश्चितपणे राहणार. काय निर्णय हा तुमचा राहील. त्यांनी विनंती एकच केली की कृपा करून आमचा मतदारसंघ वाऱ्यावर सोडू नका. म्हणजे त्यासाठीच तर मी थोडासा जो आहे त्यांना ताबडतोब नकार दिला की मला हे शक्य नाही आणि मी तुमचा तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, मी तुमच्याबरोबर राहील. मतदारसंघातली जेवढी काही कामं अपुरी आहेत ती पण पूर्ण करणार, नवीन काही कामं सुचतील तीही करणार, काय परत परंतु असा काही मी दूर तुमच्यापासून जाणार नाही, त्यांना मी आश्वासित केलं.
मंत्रिमंडळात.